श्रीगोंदा तालुक्यातील मुंडेकर वाडीत सुभद्रा मुंडेकर आणि राजेंद्र देशमुख हे दोघे राहतात. सुभद्रा हिला एक मुलगी असून ती राजेंद्र देशमुख याच्या नात्यातच दिलेली आहे. इतकेच नव्हे तर सुभद्रा मुंडेकर हिने राजेंद्र देशमुख व तिच्या भावाच्या जमीन व्यवहारामध्ये मध्यस्थी केली होती. या कालावधीतच दोघांच्या गाठीभेटी होऊ लागल्या आणि दोघांमध्ये प्रेमसंबंध जुळून आले. तसे पाहिले तर दोघेही विवाहित होते, पण या दोघांनी आपल्या संसाराचा व संस्काराचा कोणताही मुलीजा न ठेवता गुपचूपपणे अनैतिक संबंध ठेवले होते. मोबाईलवरून तासनतास एकमेकांशी बोलणे व चॅटिंग करणे असे त्यांचे सुरू झाले होते. ही बाब सुभद्राच्या नवऱ्याला व मुलाला समजून आली. सुभद्राच्या नवऱ्याने तिला बऱ्याच वेळा समजावून सांगितले. तिच्या या वागण्याला विरोध केला. मुलगाही आपल्या परीने आईला विरोध करत होता. तिचा मोबाईलही काढून घेतला तरीही सुभद्राच्या वागण्यात फरक पडला नाही. उलट तिने गुपचूप दुसरा मोबाईल घेतला आणि ती राजेंद्रच्या संपर्कात राहू लागली. 40च्या वयात संसाराच्या एका वेगळ्या टप्प्यावर आलेली असताना सुभद्रा मुंडेकर बेतालपणे वागू लागली. तिला आता संसाराचा वीट आला होता. तिला आता मोकळे जीवन जगायचे होते. अखेर तिने तो निर्णय घेतला. दिनांक 28 मे 2024च्या रात्री साधारण 11 वाजता ती आपला संसार सोडून पळून गेली. घरच्यांना ती कुणाबरोबर गेली असेल याची कल्पना होतीच, म्हणून त्यांनी दुसऱ्या दिवशीच दिनांक 29 मे 2024 रोजी श्रीगोंदा पोलीस स्टेशन येथे तिची मिसिंग तक्रार दाखल केली. इकडे सुभद्रा मुंडेकर ही राजेंद्र देशमुखला भेटली. त्यानंतर सुभद्रा आणि राजेंद्र हे दोघे मित्र व नातेवाईक असणारा बिभीषण सुरेश चव्हाण वय 48, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे याच्या टाटा सुमो गाडीने इंदापूरला आले. तेथे लॉजवर राहिले. दोघेही विवाहित होते, मुलाबाळांचे होते, पण आता घरी जायचे नाही, नवीन संसाराला सुरुवात करायची या उद्देशाने सुभद्रा घराबाहेर पडली होती. दोघेही प्रथम बिभीषण चव्हाण याच्या गाडीने लातूर येथे गेले. तेथे राहण्याचे काही शक्य झाले नाही. सुभद्राने नवीन मोबाईल घेतला. तेथून परत ते इंदापूरला आले. तेथून ते तिघे सातारा कोल्हापूर मार्गे गोव्यात आले. तेथे लॉजवर राहिले. दुसऱ्या दिवशी परत सातारा येथे आले. साताऱ्यात त्यांनी गोकुळ ढाबा या ठिकाणी जेवण केले. त्यानंतर सातारा वठार रोडने शिवथर गावच्या परिसरातील पवन ढाबा येथे विश्रांती घेतली. तेथून सायंकाळी ते निघाले. बिभीषण यास या परिसराची चांगलीच माहिती होती, कारण त्याच्याकडे जनावरे आहेत व त्या दुभत्या जनावरांना खुराक देण्यासाठी तो याच परिसरातील गावातून आणि वाड्या वस्त्यामधून सोयाबीन ट्रक घेऊन खरेदी करत असे. त्यामुळे या परिसरात त्याचे येणे जाणे होते. माहिती असल्याने बिभीषणने पवन ढाब्याच्या जवळच असलेल्या कच्च्या रस्त्याने निर्मनुष्य ठिकाणी गाडी थांबवली.
त्या ठिकाणी सुभद्रा व राजेंद्र यांच्यामध्ये घरी जाण्यावरून वाद सुरू झाला. राजेंद्र याला घरी जायचे होते तर सुभद्राला घरी जायचे नव्हते. याआधी सुभद्रा अशी सकाळी राजेंद्रबरोबर घरातून निघून गेली होती आणि रात्री घरी परतली होती. पण आता तिला घरी जायचे नव्हते. तिला आता राजेंद्र बरोबरच राहायचे होते. तिने त्याचा हट्ट धरला. वासनेने पेटलेली सुभद्रा हट्टाला पेटली होती. ती घरी जायला तयार नव्हती आणि राजेंद्रला फक्त तिच्याबरोबर मजा मारायची होती, संसार सोडायचा नव्हता. त्यामुळे त्यांच्यामध्ये वाद सुरू झाला. यातच आणखी घटना अशी होती की बिभीषण चव्हाण हा सुरुवातीपासूनच राजेंद्र आणि सुभद्रा यांच्याबरोबर सावलीसारखा होता. त्यानेही सुभद्राशी शारीरिक संबंध ठेवण्याचा प्रयत्न केला, पण सुभद्राने त्याला नकार दिल्याने तो तिच्यावर चिडून होता. शेवटी राजेंद्र देशमुख आणि बिभीषण चव्हाण यांनी तिचा काटा काढायचे ठरवले. या प्रकरणातून आपली सुटका करून घ्यायची असे ठरवून दोघांनी एक पिवळ्या रंगाची नायलॉनची दोरी आणली आणि सुभद्राच्या मानेभोवती फास आवळला. तिला यमसदनी पाठवले. ती दोरी गळ्याभोवती तशीच ठेवून त्यांनी तिचे हातपाय पांढऱ्या स्कार्फने पाठीमागे बांधले. सुभद्रा मृत झाली होती. तिची कोणतीच हालचाल होत नसल्याची खात्री होताच त्यांनी तिला डोम धरणाच्या डाव्या कॅनॉलच्या पाण्यात ढकलून दिले आणि ते दोघे तिथून पसार झाले. मंगळवार दिनांक 4 जून 2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजता रेवडी गावातील एका ग्रामस्थाने पोलीस पाटील रुपाली शिंदे यांना खबर दिली की मळवी नावाच्या शिवारातील जरंडेश्वर मोरे यांच्या शेतालगत कॅनलमध्ये एका अनोळखी स्त्रीचा मृतदेह वाहत येऊन कॅनलच्या भिंतीलगत असलेल्या झुडुपात अडकून पडला आहे. ही खबर मिळताच पोलीस पाटील शिंदे यांनी कोरेगाव पोलीस स्टेशनला माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक मुसळे यांच्या समवेत पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. संध्याकाळची वेळ असल्याने अंधार होता. पोलिसांनी नागरिकांच्या मदतीने व जेसीबीच्या सहाय्याने मृतदेह वर काढला. हा मृतदेह 35 ते 40 वर्षाच्या महिलेचा होता. तिच्या अंगात केशरी रंगाचा टॉप व काळ्या रंगाची लेगीज होती. मृतदेहाचे दोन्ही हात पाठीमागे पांढऱ्या रंगाच्या स्कार्फने बांधले होते. त्याचबरोबर एका पिवळ्या रंगाच्या नायलॉनच्या दोरीने तिच्या गळ्याभोवती मागील बाजूस गाठ मारलेली दिसली होती. त्यावरून तिचा गळा आवळून खून करण्यात आल्याचे दिसून येत होते. पोलीस पथकाने घटनास्थळाचा पंचनामा केला. मृतदेह कुजलेला असल्याने त्या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी यांनी पोस्टमार्टम केले. या घटनेची फिर्याद पोलीस पाटील रुपाली शिंदे यांनी दिली. त्यावरून कोरेगाव पोलीस ठाण्यामध्ये Kalam 302 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस पथक मृतकाची ओळख पटवून गुन्हा उघडकीस आणण्याच्या तयारीस लागले. तपास पथके कामाला लागली.
सर्वप्रथम मैताच्या अंगावरील कपड्याच्या टॅगवरून त्यांनी आजूबाजूच्या कापड दुकानात चौकशी करायला सुरुवात केली. घटनास्थळापासून डोम धरणापर्यंतच्या कॅनलच्या आजूबाजूच्या गावामध्ये, वाड्या वस्त्यांमध्ये मृतक महिलेबद्दल माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला. कुणी बेपत्ता आहे का याची चौकशी केली. सर्व जिल्ह्यातील पोलीस स्टेशनमधून मिसिंगची माहिती घेतली. इतकेच नव्हे तर मैताच्या अंगावरील दागिने पाहिले असता त्याच्या वर्णनावरून ICJ प्रणालीद्वारे माहिती घेण्याचा प्रयत्न केला. तांत्रिक विश्लेषण करण्यात आले व शेवटी अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा येथील बोरा यांच्या दुकानातून हा दागिना घेतल्याचे स्पष्ट झाले. त्यातही अडचणी होत्या, कारण हा दागिना 2022मध्ये मार्केटमध्ये आला होता. जवळजवळ 1000 ते 1500 लोकांनी तो घेतला होता. त्यातूनच या दागिन्याचे वजन व प्रकार पाहून त्याची यादी 350 ते 400पर्यंत आली होती. अशा प्रकारे एक एक धागा पकडत पोलीस मैताची ओळख पटवण्यात मग्न होते. दरम्यान श्रीगोंदा पोलीस स्टेशनशी संपर्क साधला असता तेथील पोलीस निरीक्षक भोसले यांच्याकडून माहिती मिळाली की मृतदेहाच्या वर्णनाशी मिळती जुळती 2 मिसिंग दाखल आहेत. त्यातील एक बेपत्ता महिला परत आली असून दुसरी अजून सापडली नाही. पण त्यातही एक अडचण अशी होती की सदर मिसिंग महिला नेहमी साडी परिधान करणारी आहे. ती कधीच ड्रेस वापरत नाही. पण सापडलेल्या मृतकाच्या अंगावर टॉप आणि लेगीज होती. तरीही पोलीस पथक दिनांक 29 मे 2024 रोजी मिसिंग दाखल करणाऱ्या फिर्यादी राजेंद्र मुंडेकर यांच्याकडे गेले. तत्पूर्वी पोलीस पथक दागिने ज्याच्याकडून विकत घेतले होते त्या सोनाराकडेही गेले. त्या दागिन्याची ओळख पटली. हा दागिना सुभद्रा राजेंद्र मुंडेकर, वय 40, राहणार मुंडेकरवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर हिने खरेदी केल्याचे समजून आले. त्यानंतर पोलिसांनी मयत महिलेच्या नातेवाईकांशी संपर्क साधून माहिती घेतली. सदर महिला ही 28 मे 2024 रोजी रात्री 11 वाजता राजेंद्र जगन्नाथ देशमुख, राहणार मुंडेकरवाडी या इसमाबरोबर निघून गेल्याचा संशय नातेवाईकांनी व्यक्त केला. तातडीने पोलीस पथकाने राजेंद्र देशमुख याला ताब्यात घेतले. त्याला विश्वासात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याच्याकडून जी माहिती मिळाली ती चीड आणणारी आणि भयानक अशी होती. पोलिसांनी राजेंद्र देशमुख याला न्यायालयासमोर हजर केले आणि त्याला 7 दिवसाची पोलीस कोठडी घेतली. पोलीस कोठडीमध्ये राजेंद्र देशमुखची कसून चौकशी करण्यात आली. राजेंद्र देशमुख याने सविस्तरपणे घटना सांगत आपला गुन्हा कबूल केला. त्यानंतर कोरेगाव पोलिसांनी बिभीषण सुरेश चव्हाण यालाही ताब्यात घेतले. त्याचीही पोलीस कस्टडी घेण्यात आली. या गुन्ह्याच्या तपासात सातारा पोलिसांनी अथक प्रयत्न केले, तसेच त्यांना श्रीगोंदा पोलिसांनी सहकार्य केले. या कुटील व समाजाला काळीमा फासणाऱ्या खुनाचा छडा लावून आरोपींना अत्यंत शिताफीने मुसक्या आवळल्या. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी Kalam 302 या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.